राज ठाकरे म्हणाले, एकनाथ शिंदेंना विचारा, आता D C M महोदयांचा पलटवार, शरद पवारांवर थेट हल्लाबोल. मराठा आरक्षणासाठी उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांचे गेल्या तीन दिवसांपासून मुंबईतील आझाद मैदानात आंदोलन सुरू आहे. जरांगे पाटील यांच्यासह हजारो मराठा बांधव मुंबईच्या रस्त्यावर आंदोलन करताना आझाद मैदानात घोषणाबाजी करताना दिसत आहेत. तर या आंदोलनावर काही राजकीय किनार पाहायला मिळते आहे. त्यातच जरांगे पाटील यांच्या आंदोलनाच्या अनुषंगाने मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांना प्रश्न विचारण्यात आला होता. यावेळी हे सगळे प्रश्न तुम्ही एकनाथ शिंदे यांना विचारा असं राज ठाकरे यांनी म्हटलं होतं. आता राज ठाकरेंच्या या बोचऱ्या टीकेवर एकनाथ शिंदेंनी उत्तर दिले, तर शरद पवारांनी केलेल्या वक्तव्यावरून त्यांच्यावर टीका केली आहे. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाबाबत आणि मराठा आरक्षणाबाबत तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना विचारा असं राज ठाकरे यांनी म्हटलं होतं. त्यावर आता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रत्युत्तर दिलेलं आहे. त्यांनी पूर्ण माहिती घेतली पाहिजे होती. आम्ही आधी दिलेलं आरक्षण कोणामुळे गेलं याबाबतची माहिती त्यांनी घ्यायला हवी होती. हायकोर्टात आम्ही टिकवलेलं आरक्षण ते सुप्रीम कोर्टात का टिकवू शकले नाहीत असंही त्यांनी तत्कालीन मुख्यमंत्री यांना विचारायला हवं होतं, अशी प्रतिक्रिया एकनाथ शिंदे यांनी दिली. तसेच मी जे काही बोलतोय ते काही लोकांना माहीत पडावं यासाठीच बोलतोय. आम्ही जे दहा टक्के आरक्षण दिलं ते टिकलं आहे. तर शिंदे कमिटी गठीत करून अनेक पुरावे शोधून कुणबी नोंदी शोधलेल्या आहेत. मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र मोठ्या प्रमाणावर मिळालेली आहेत, याचा लाभ मराठा समाज घेतो आहे असा पलटवार एकनाथ शिंदे यांनी केलेला आहे.
त्यांना पूर्ण माहिती त्यांनी घेतली पाहिजे होती की हे जे दहा टक्के आरक्षण, खरं म्हणजे आरक्षण कुणामुळे गेलं त्यांना त्यांनी विचारायला पाहिजे होते प्रश्न, कसे फेल झालात तुम्ही, कसं तुम्हाला आरक्षण जे देवेंद्र जींच्या काळात सरकारने दिलं होतं ते तुम्ही हायकोर्टात आम्ही टिकवलं, परंतु तुम्ही का टिकू शकले नाहीत असा प्रश्न उलट सुप्रीम कोर्टामध्ये विचारला पाहिजे होता त्यांना, तत्कालीन मुख्यमंत्री आणि त्यांच्या सरकारला. तर परंतु दुर् ठीक आहे, म्हणून मी हे जे काही बोलतोय ते काही लोकांना माहीत पडावं म्हणूनच बोलतोय. दहा टक्के आरक्षण आम्ही दिलं, कुणबी प्रमाणपत्र जस्टिस शिंदे कमिटी गठीत करून अनेक त्याच्यामध्ये पुरावे शोधून कुणबी नोंदी शोधल्या एकोणीसशे सदुसष्ट पूर्वीच्या, आणि त्यांना कुणबी प्रमाणपत्र मोठ्या प्रमाणावर मिळाली, त्याचाही लाभ मराठा समाज या ठिकाणी घेतोय. हा
राज ठाकरे म्हणाले की मराठा आंदोलनाबाबत जर तुम्हाला ते त्यांनाच विचारा, त्यांनाच.
मराठा आरक्षणासंदर्भातील सर्व प्रश्नांची उत्तरं एकनाथ शिंदे देतील किंवा जरांगे का परत आले हे एकनाथ शिंदे.
म्हणून मी ते तेच उत्तर देतो की त्यांना पूर्ण माहिती त्यांनी घेतली पाहिजे होती की हे जे दहा टक्के आरक्षण, खरं म्हणजे आरक्षण कुणामुळे गेलं त्यांना त्यांनी विचारायला पाहिजे होते प्रश्न, कसे फेल.